27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवात घेण्यात आलेल्या विविध कला प्रकारातील सांघिक विजेतेपद यजमान महाराष्ट्रानं पटकावून आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. हरयाणा आणि केरळ यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. समारोप समारंभात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे आणि क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आले. या महोत्सवात घेण्यात आलेल्या विविध 8 कला प्रकारातील विजेत्यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. नाशिक इथं दिनांक 12 ते 16 जानेवारी या कालावधीत 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव पार पडला. या महोत्सवात लोकनृत्य सामूहिक आणि वैयक्तिक, लोकगीत सामूहिक आणि वैयक्तिक, घोषवाक्य अथवा एखाद्या विषयावरील सादरीकरण, कथालेखन, पोस्टर मेकिंग आणि छायाचित्रण अशा कला प्रकारात ही स्पर्धा घेण्यात आली. महाकवी कालिदास कला मंदिर, महायुवा ग्राम, हनुमाननगर, रावसाहेब थोरात सभागृह, महात्मा फुले कलादालन, उदोजी महाराज म्युझियम आदी ठिकाणी विविध 8 प्रकारातील स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत 31 राज्यातील युवा स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यांच्या सादरीकरणाला नाशिककरांनीही उत्स्फूर्त दाद दिली. मन मोहवणारे लोकसंगीत, लोकनृत्य यांना रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. महोत्सवाच्या समारोप समारंभात या कलाप्रकारातील विजेत्यांना पालकमंत्री भुसे आणि क्रीडामंत्री बनसोडे तसंच केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण विभागाच्या संचालक विनिता सूद, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, क्रीडा आयुक्त सुहास दिवसे या मान्यवरांच्या हस्ते विजेतेपदाचा चषक आणि रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आला. प्रथम क्रमांकाच्या विजेत्यांना रोख 1.5 लाख रुपये, द्वितीय क्रमांकास रुपये 1 लाख आणि तृतीय क्रमांक विजेत्यांना 75,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं.